अ, माझं नाव शिल्पा नायक आहे आणि इथे आपण मराठी भाषिक भाषेच्या आणि मराठीला घरं नाकारतायत, मराठी लोकांवरती अन्याय जो होतो आहे त्या विषयावरती मुद्दे मांडण्यासाठी आणि तुमचं सहकार्य मिळालं तर हा विषय अजून आपला आपल्या अ, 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 काय म्हणतात त्याला अ, प्रखरशाने अ, पुढे येईल. सरकारला हा हे सगळे जे प्रश्न आम्ही विचारतो आहे ते त्यांच्यापर्यंत तुमच्या माध्यमातून आम्हाला पोचवायचं आहे म्हणून आम्ही इथे आलो आहे.
ते काय तुमचे प्रश्न आहेत, काय मुद्दा आहे ज्याविषयी सविस्तर.
सांग सांग.
बेसिकली प्रश्नमंजुषा आपली म्हटली तर सात ते आठ सात ते आठ आपल्या प्रमुख मागण्या होत्या. त्या टायटल ही होती की मुंबईतनं दिवसेंदिवस जे आता मराठी भाषिक स्थलांतर होत आहेत ह्याचं श्रेय कोणाला द्यायचं, सरकारला की विरोधी पक्षाला? एक साधं म्हटलं तर नॉर्मली जे सरकारमध्ये आणि विरो विरोधकांमध्ये चढाओढ असते ती श्रेयवादावर नसते. एखादा पूल बांधून झाला की त्याचं दोन दिवस आधी करून टाकणार, त्याचं श्रेय लाटायला जसे तुम्ही येता, तर आमची प्रखर मागणी ही आहे की मुंबईतनं जे आता दिवसेंदिवस मराठी टक्का ग- कमी होतोय ह्याच्या श्रेय गेलं कोण आहे? त्याच्या अंतर्गत आपण आपण पाहिलं तर मुंबईमध्ये अशा बऱ्याचशा आता ठिकाणी प्रकार घडत आहेत की स्पेशली दक्षिण मुंबई आणि संपूर्ण मुंबईमध्ये की मांसाहार ह्या विषयावरनं मराठी माणसांना घर नाकारलं तर विकत घ्यायचं तर सोडा, भाड्याने सुद्धा दिलं जात नाही. तर हे का भाषावार तुम्ही जर का प्रांतरचनाशी जी जडणघडण केली त्यात हा कुठे कायदा नाही असा. मराठी भाषिक आहे म्हणून तुम्ही त्यांना घर नाकारणार, ते नॉनव्हेज खातात म्हणून त्यांना घर नाकारणार, तर हे सरकारला आणि विरोधी पक्षाला पटतंय का की सरकारने ज्याची विरोधकांबरोबर संगनमत करून युती करून ह्या मराठी माणसाचा हाकलायला ठरवलेलं आहे. परत दुसरे मुंबईच्या दुसरी एक आपली प्रखरतेने मा मागणी होती की मुंबईच्या जवळपास जे आता रिडेव्हलपमेंट्स वगैरे सुरू आहेत किंवा बाकी नवीन नवीन प फ्लॅट्स बनत आहेत, त्यात जे डेव्हलपर आहेत त्यांना समजा त्यांनी अमुक एक एरिया त्यातला तीस ते चाळीस टक्के एरिया असा बांधावा की जी सर्वसामान्य सामान्य मराठी माणसांना छोटी घरं परवडतील अशी, जसं वन बेडरूम किचन किंवा वन रूम किचन. आणि त्यासाठी कायदा करायचं म्हटलं तर मग त्यात बसून एखादी समिती गठन करून करता येईल की ज्या दिवशी त्यांची प्रोजेक्ट लॉन्च होतं त्याच्यात अमुक एक दोन वर्षापर्यंत, एक वर्षापर्यंत, दीड वर्षापर्यंत मराठी माणसाला ते घर देण्याचं, आणि त्या दीड वर्षात लॉकिंग पिरियड जर का मराठी माणसाला घर देता नाही आलं तर मग ते दुसऱ्यांना विकू शकतील. परत दक्षिण मुंबईमधल्या बाकीचे आहेत परत आणि मराठी माणसांवर जे हल्ले झालेले आहेत आत्ता की भाषा आणि आणि खानपान संस्कृती घाटकोपरला झाले, कुर्ल्याला झालेलं आहे, खेतवाडीत वगैरे प्रकार प्रकार घडलेत, असे जर काय ह्याच्यापुढे प्रकार घडले तर सरकारने येत्या अधिवेशनात त्याचा कायदाच करावा की जो मराठी माणसावर हात उचलेल ह्या व्यवस्थेवरून, खानपान व्यवस्था आणि मराठी भाषिक आहे ह्याच्यावरून, तर ॲट्रॉसिटीसारखा कडक कायदा आहे बनवा, जेणेकरून असा ह्याच्यापुढे कोण धजावणार नाही की एखाद्या मराठी माणसाला मुंबईतून हाकलायचे प्रकार चालले त्याला आळा घालायचा असेल तर. कोळी समाजाला जे आता इकडनं जे बोलतात हाकलून त्याचं अक्षरशः उद्ध्वस्त करायचा विषय झालेला आहे, संपूर्ण बऱ्याच ठिकाणी कोळीवाडे उद्ध्वस्त होत आहेत. द दक्षिण मुंबई म्हटलं तर बेलासिस रोडवरनं जे कोळी बांधव आहेत त्यांना पालिकेकडनं परमिशन्स देता येतात दिले जात नाहीत का? तर आजूबाजूच्या परिसरात जैन बांधव वाढले म्हणून किती तुम्ही ते त्यांचं चांगलं लांगून चलल करणार.
दुसरा एक मुद्दा आहे, मुंबईच्या जडणघडणीत जैन समाजाचा अजिबात काही वाटा नसताना मुंबईतील असंख्य असे जे चौक आहेत, मेट्रोची स्थानक आहेत, तिकडे जैन मुनी आणि जैन तीर्थकरांचं नाव कशा करता? ज्या व्यक्तीने ज्या ज्यांनी मुंबई घडवली असे जगन्नाथ शंकर शेठ मुंबईचे राजे होते, ते अर्ध्यापेक्षा अधिक मुंबई त्यांची होती, ज्यांनी रेल्वे उभारणीत मोलाचं सहकार्य केलं, स्वतःच्या जागावर त्यांनी दिलेली आहे, त्या व्यक्तीचं नाव अजून मुंबई सेंट्रल स्थानकाला दिलेलं आहे. निवडणुकीच्या आधी तोंडावर पानं पुसायची म्हणून दिलं की हां आम्ही यांचं नाव दिलं, मग तो त्याचा जी आर का नाही काढतात, पुढची कारवाई का का नाही होत आहे? असे असंख्य मुद्दे आहेत. पण दक्षिण मुंबईचा जो शाकाहारी विभाग करून की महावीर नगर म्हणून असं नामकरण घा घाट जो घातला आहे, हा कोणाच्या इशाऱ्यावरून चालला आहे आणि कोणाच्या इशाऱ्यावरून चालला आहे आणि त्याला सगळ्यांचं समर्थन आहे का? जसं आता आपले गौरवजी ते त्यांनी सांगितलं की आता नवीन नवीन विभागात जे टॉवर बनत आहेत, टॉवरमध्ये घरं घेण्यासाठी जे जैन बांधव सरकार पुढे सरसावतात त्यांना आकर्षित करायला एक त्यांचा धार्मिक मुद्दा येतो की इकडे भव्य असं देरासर आहे, देरासर आहे, मग तिकडे बाकीचे शंकरांचं म- मंदिर का नाही, गणपतीचं मंदिर का नाही, कृष्ण भगवानाचं मंदिर का नाही? रिडेव्हलपमेंट जिकडे आधीची देवळं होतंही त्यांचं नवीन उभारण्याचं नाव नाही, भव्य देरासर तिकडे बांधून मग तुम्ही एखाद्या धार्मिक वृत्तीकडे वळताय का? ह्याच सर्वसामान्य मागण्या घेऊन आम्ही तुमच्याकडे आलेलो आहोत.
मग ह्याचा तोडगा काय आहे?
धन्यवाद. तोडगा आता पत्रकारच, तुम्ही पण हा प्र-, प-, प्रश्न प-, पेटून करा. मोटिवेशन अधिवेशनाला पण कायदा यायला पण माग करायचा आहे.
अधिवेशनामध्ये हा ह्याचा कायदा करावा बस, येत्या अधिवेशनामध्ये.
अजून एक आहे की अ, जे म कोळी बांधव आहे, आता अ, अ, कोळी बांधवामध्ये दोन प्रकारचे आहेत. एक मच्छी पकडणारे समुद्रात जे असतात ते, आणि दुसरे जे कोळी विकणारे जे आपल्या मंडईमध्ये आहे. आता जे ब जे पकडणारे आहेत त्यांच्यासाठी अ, मत्स्य योजना आहे. उदाहरण म्हणजे त्यांच्यासाठी जे हवे जे नेट्स असतात, बोटी असतात, ह्यासाठी त्यांना स्कीम्स आहेत. पण जे विकणारे असतात कोळी, जे आपल्या मंडईमध्ये बसतात, एखादी कुठल्याही गव्हर्मेंटचे प्रोजेक्ट आला तर त्यांना अ, ब- त्यांना तिकडनं उचलून त्यांना काय रिहॅब केलं जात नाही. उदाहरण जसं अ, बिल्डरांनी एखादी बिल्डिंग तोडली, त्यांना रिहॅब केलं जातं किंवा त्यांना महिना महिना एक भाडं दिलं जातं. तर या कोळी बांधवांना काही दिलं नसतं, म्हणून त्या त्या अ, कारणाने ते लोक रस्त्यावर येतात आणि रस्त्यावर विकायला सुरू करतात. हे याकडे लक्ष अ, शासनाने लक्ष द्या की त्यांना काहीतरी महिना टू महिना एक एक रेंटच्या बाबतीत, भाड्याच्या बाबतीत किंवा त्यांना एक रिहॅब, एक मार्केट बनवून देणं ही विनंती शासनाकडे.
अधिवेशनात आपला आवाज जाण्यासाठी आपली पुढची भूमिका काय असेल?
काय म्हणते? सॉरी, ऐकलं नाही.
पुढची भूमिका काय असणार आहे?
भूमी आंदोलन.
वेगवेगळी याच्यावर प-, प्रश्नांवर नेहमी तुमच्यासोबत येणार, जनतेला हाक देणार आणि जनतेला.
आणि जर काहीच नाही झालं तर आपण रस्त्यावर उतरण्याचा आमचं आम्ही रस्त्यावर उतरू शकतो. आम्ही हा अगोदरही मेट्रोनी जेव्हा मराठी लोकांची घरं नाकारली होती द्यायला, त्यावेळेलाही आम्ही मोठं स्वेच्छामरण आंदोलन केलं होतं. आम्ही आंदोलनाला घाबरत नाही, पण आम्ही पहिला विचार करतो की आपण शांततेने जेवढं होईल, कायद्याने जेवढं होईल तेवढं आम्ही करण्याचा प्रयत्न करतो. म्हणून आम्ही रस्त्यावर उतरत नाही आहे. म्हणून आम्ही तुमच्याकडे आलो की ही मागणी जी आमची मागणी आहे ती तुमच्या माध्यमातून सरकारपर्यंत पोहोचू शकेल.